हाय मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. तर इथे आम्ही दोघी जावा एकत्र बसून चहा पितो आणि खूप गोष्टीसुद्धा करत आहोत. आता तुम्हाला विचार पडला असेल एवढ्या सिरियसपणे कुठल्या गोष्टी करत आहेत, तर आम्ही चहा आज जरा जास्तच गोड झाला, कारण की आम्ही आज दुसराच गूळ आणला, त्यामुळे चव जी आहे थोडीशी बरोबर येत नाही आहे, त्यामुळे आमची एवढी चर्चा सुरू आहे चहाबद्दल. काय मग लाईक वगैरे करता की नाही? नुसतं बघतच राहता व्हिडिओ. चला मग आवडत असतील तर लाईकसुद्धा करत जा. इथे मी मस्तपैकी तयार झाली आहे ड्रेस वगैरे वेअर करून, कारण हा प्रमोशनचा ड्रेस आहे, याचा मला प्रमोशनसुद्धा करायचं आहे. जो मस्तपैकी दिसत आहे एकदम लाल बांधणी बांधणी प्रिंटमध्ये. रोज तेच ते कपडे घालून मी सुद्धा बोर झाली होती. चला म्हटलं याचं प्रमोशनसुद्धा करायचं आहे आणि आपल्या ब्लॉगिंगमध्ये थोडंफार चांगलंसुद्धा दिसलं पाहिजे, म्हणून मटका पण करूया. इथे मी तयारी करत आहे आणि जाऊसुद्धा तयारी करत आहे. जाऊला जायचं आहे ड्युटीवरती आणि मला जायचं आहे बिट्टूच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंगसाठी. बाहेर जाताना कसं नट्टापट्टा करूनच जायचं बरं का. मी घरी माझी एवढी काळजी करत नाही, पण जेव्हा मी बाहेर जाते त्यावेळेस मस्तपैकी नट्टापट्टा करून जात असते. तशी मटकायची सवय ही लहानपणापासूनच आहे. मंगळसूत्र वगैरे घालून मी इथे झाली आहे तयार. कशी दिसते? मस्तच दिसते. <laughs> तेवढ्यात दिसलं मला पांढरं केस, त्याला सुद्धा ॲडजस्ट केलं. नाश्ता वगैरे सर्वांचा झालेला होता. किचनला म्हटलं जरा थांब, मी जाऊन येते, त्यानंतर भेटू आपण. त्यानंतर निघालो आम्ही स्कूलसाठी. स्कूलमध्ये गेल्यानंतर बिट्टूच्या टीचरला विचारलं कसं काय बिट्टूबद्दल सर्व माहिती घेतली. त्यानंतर आम्ही निघालो घरी. आज बिट्टूच्या स्कूलमध्ये होता येल्लो डे आणि आम्ही येल्लो कलरचा ड्रेस वेअरच करून आलो नाही, त्यामुळे आम्हाला टीचरने इथे गालावरती लावून दिलेला येल्लो कलर. कपडे वगैरे चेंज केले आणि आली किचनमध्ये, थोडासा नट्टापट्टा केला आणि माझ्या किचनला पण भेट दिली. विचारलं कशी काय आहेस गं. आता ते कुठं बोलणार आहे, पण तरी मी तिला विचारलं. आज भाजीला बनवणार होती मी कद्दूची भाजी. खूप दिवस झाले फ्रीजमध्ये पडलेला होता. चला म्हटलं आज कद्दूच बनवूया, तो सुद्धा हिरव्या मिरच्या टाकून. चॉपिंग बोर्डवरती कटिंग करायला सुरुवात केली तर त्याच्यामध्ये निघालं केस. पहिला त्या केसाला बाजूला केला, नाही तर मग काय होतं माहिती आहे का, केस निघाला की मग खूप राळा होतो आमच्या इथे. नवऱ्याला अजिबात जेवणामध्ये केस चालत नाही, त्यामुळे किचनमध्ये माझे पूर्णतः केस बांधलेलेच असतात. कद्दू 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 काटेगा तो जख्मे बाटेगा, बंदूक में संदूक में बंदूक छुपाई. वास काय घेतेस त्याचा? छान आहे. आम्हाला कद्दू पण आवडलं तर कद्दू पण खातो. खाऊन बघ टेस्ट कशी आहे. टेस्टी आहे का? हम्म, छान आहे. आम्हाला कद्दू पण आवडला. कांदा, लसूण, हिरव्या मिरच्या, हळद, मीठ टाकून मस्तपैकी दिला मी तडका कद्दूला. मी अशाच प्रकारे कद्दूची भाजी बनवत असते, मोठ्या मोठ्या मिरच्या कट करून.
मला इथे नाकातून सर्दी, तोंडातून खोकला, अजून पण खाऊ मी.
मुद्दाम आते मी.
गजब बेइज्जती है।
त्यानंतर मस्तपैकी आरूसोबत गोष्टी गप्पा केल्या, कारण की आरूची होती एक्झाम, त्याबद्दल त्याला विचारलं. बापरे किती गरम होत आहे. काल पण असंच वाटल्यास मग रात्री पाऊस पडला. रोजप्रमाणे खेळणी काढले आणि खेळणं सुरू आहे बिट्टूचं.
तू बोला दे.
Hello hello hello
I five four
hello hello hello, mic check mic check. औषध मम्माचं
ऊपर
उपर कुठे?
हे इथे
इथे कसा हात जाईल तुझा उपर? किती हा काही सांगतेस काय मला? मी काय बुद्धू आहे का?
फेकून दिलं मी.
नाही नाही, पटकन दाखव, मम्मी रागवेल आपल्याला. आताच बिट्टूने मिनूची औषध घेतली आणि माझ्या रूममध्ये आली. आता कुठे ठेवलं काय माहिती, दिसत सुद्धा नाही. तिच्या हातची एकही वस्तू तिने घेतलेली परत दिसत नाही. काय करताय? आमच्याकडे तर बिचारे एक एक पेशंट. मी नाही बरी झाली तर मिस्टर, मिस्टर बरे नाही झाले तर मी. आता आता हे काय करतायत, गुळण्या करतायत गरम पाणी. मेरे हँडसम हीरो को सर्दी खोखला हो गया. कौन से एंगल से हीरो दिखता है ये? ऐसी बोलती रहती मैं चढ़ाने को, और खुद को समझ भी लिया, हंस भी रहा था ये. जेलस आली कसली जेलस बेबी. मी कशाला होय जेलस तुमच्यावरती काय. चला या मग जेवायला. तर मस्तपैकी कवळं, तडक्याची डाळ आणि भुर्जी बनवली. आज तर खरं माझी इच्छा स्वयंपाक करायची होती, किती गोल गोल फिरत होती आणि अजूनही काम करावंसं वाटत नाही. का माहिती का, पर यही मेरी जिंदगी, यही तो मुझे करना पड़ेगा, नहीं तो मुझे घर से बाहर जाना पड़ेगा. काय करणार सुशांत? काय बनवायचं? बिर्याणी. आता कुठं किचन वटा आवरला आणि तू होतं कालचं ते टाकून. आता तीन वाजत आलेत लगभग. आता बसली पण नाही तर आता बिट्टूला जेवण भरवायचं. आज किचन आणि कामं सुटल्या सुटत नाही आहे. हे झालं की ते, ते झालं की ते. आधी का होत नाही आहे काम करायची, त्यात काम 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 सुटत नाही. एक एक आता मुलीला कसं तरी ट्युशनला पाठवलं तर हे. रोज मी बिट्टूसाठी थोडा वेळ काढत असते आणि रोज तिच्याशी खेळत असते. प्लीज ना, किती छान म्हणते बिट्टू माहिती का? बोल ग प्लीज प्लीज ना.
ऊ छक्कला लगा. मी बॉलिंग करते, तू बॅटिंग कर. पकड. Welcome. हा आमचा परवाचा बॉल जो बिट्टूने हरवला होता तो कोपऱ्याच्या मागे.
मैं तुमकी बहन हूँ.
मैं तुमची बहन हूँ.
विराट कोहली खेल रहा हूँ.
विराट कोहली खेल रहा हूँ.
लग गई मेरी.
क्रिकेट खेळता खेळता बिट्टूच्या अंगामध्ये विराट कोहली पण आला होता बरं का.
इथे करा, इथे करा, इथे करा. थांब, मी करून देते. इथे असं करायचं, इथे मग उभी राहा. असं.
लंच ब्रेक आला, बैठ जा, चला जा, ठेवून द्या. आता आमचा लंच ब्रेक आलाय. तेवढंच झाली संध्याकाळ आणि रोजप्रमाणे आपल्या स्वयंपाकाची तयारी आपल्याला करावीच लागते. जाऊ गेलेली होती ड्युटीला, त्यामुळे हे काम आलेलं होतं माझ्यावरती. आरू खूप वेळचा खेळायला गेला होता, दोन तास बाहेरच खेळला. आता पाच मिनटं झाले आले आणि आता परत म्हणतोय मला खेळायला जायचं आहे. त्यामुळे मी त्याला इथे रागवत आहे की बेटा जाऊ नको जाऊ नको, पण तरी तो गेला खेळायला. म्हणाला अगदी मम्मी पाच मिनिटात मी जाऊन येतो. मी देते मी देते. किती जोरात रडते बिट्टू. एकदम शांत का बसली? कारण की ती पिठाबरोबर खूप खेळत आहे म्हणून तिला पीठ दिसला आणि ती शांत बसली.
थंड पाणी मला खेळवायचं, गरम पाणी
हे गरम पाहिजे.
दाल पाहिजे, दाल.
हा चला, हो दोन येते ना, चला लवकर. अर्ध जाऊ जशा घरी आल्या तशाच तयारी केल्या आणि किराण्यासाठी निघून गेला, कारण किराणा जो आहे अजिबातच घरी नव्हता, त्यामुळे म्हटलं जा घेऊन ये. आर्यनला दिसली मी भाजी बनवत आहे, तेवढा तारू मला विचारायला आला की भाजीला काय बनवते. रोज त्याचं तेच काम असते, काय बनवते मम्मी, काय बनणार आहे. तेवढ्यात आमच्या ननदबाईसुद्धा आल्या. आज सकाळीच त्यांच्या आईनी त्यांची आठवण काढली आणि आज संध्याकाळी त्या आल्यासुद्धा. मग त्यांच्यासोबत थोड्याफार गोष्टी गप्पा केल्या. त्यांचं आणि आमच्या दोघींचं नातं एकदम मैत्रिणीसारखं आहे. जशी मी मीनूसोबत वागते आणि जशी मीनू माझ्याशी, तसंच आम्ही सेम आमच्या नंदेसोबत पण वागत असतो. ताईला माहितीच नव्हतं की कॅमेरा सुरू आहे, जसं वर बघितलं त्यांना समजलं. ती बघून मस्त त्यांच्या चेहऱ्यावरती एकदम गोड स्माईल आली. त्यानंतर मस्तपैकी त्यांच्यासाठी चहा ठेवला. चहासोबत आमच्या गप्पा गोष्टी सर्वांच्या सुरू होत्या. चला झोपायला. ए मम्मीच्या पायाखालून जायचं नाही असं गंदीबात. त्यानंतर मीनू किराणा घेऊन आली. या दोघींच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या.
पप्पाचा मेकअप करते का? शी, टिकली लावते का? इकडे ये घाणेरडी टिकली लावते ती पप्पाला. ज्यावेळेस मीनू घरी किराणा घेऊन आली त्यावेळेस साडे दहा वाजले होते. मग तिने भाऊला आणि ताईला सुद्धा आवाज दिला, पण भाऊचा उपवास होता आणि अंड्याची भुर्जी बनवली होती, त्यामुळे ताई म्हणाल्या मी खात नाही. त्यानंतर त्या मीनूच्या रूममध्ये गेल्या, भरपूर यांच्या गप्पा चालल्या. त्यानंतर त्या घरी निघाल्या. आजचा ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.